हॅलो फ्रेंड्स, मी लक्ष्मी मराठा पॅटर्न या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी काही ब्लाऊजची डिझाईन घेऊन आलेले आहे, ते मी तुम्हाला एक एक करून दाखवणार आहे. तुम्हाला माझ्या ब्लाऊजचे डिझाईन कसे वाटतात हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या माझ्या चॅनल लाईक सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. तुम्ही बघू शकता, हा मी पानगळ्याचा ब्लाऊज बनवलेला आहे आणि त्याला ही गोल्डन कलरची लेस लावलेली आहे आणि not attach करून त्याला लटकन लावलेले आहे. हे जे हात शॉर्टच आहेत, लॉंग नाही होते सांगितले त्यांनी. आणि फ्रंट साईडला कटोरी ब्लाऊज शिवलेले आहे. हे बघा, ज्यांना सिंपल लुक आवडतं त्यांच्यासाठी हा गळा एकदम परफेक्ट आहे आणि पानगळ्याचा फक्त लेस लावून केलेला आहे. हा दुसरा ब्लाऊज आहे, ह्याला मी बोटनेक बनवलेला आहे आणि नॉट लावलेले आहेत बोटनेक करून आणि त्याला सर्कलमध्ये बनवून त्याला छोटे छोटे पोटली बटन लावलेले आहे. आणि इथे ओपन करायला ओपन ठेवलेलं आहे मी आणि तिथे not attach केलेले आहे. आणि फ्रंट साईडला हा प्रिन्स कट आहे, हा फ्रंट साईडला प्रिन्स कट आहे. आणि हे जे स्लीवचे डिझाईन तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी स्लीवची डिझाईन त्या कस्टमरने सांगितलेले आहे, त्याला मी मनी अटॅच केलेले आहेत. आणि हा ब्लाऊज घातल्यानंतर खूप सुंदर वाटणार आहे. हे बघा, तुम्हाला जर कुठला गळा आवडला असेल तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही तुमच्या टेलरला बनवायला सांगू शकता. जर तुम्ही स्वतः टेलर असाल तर तुम्ही स्वतःसुद्धा त्याला स्टिच करू शकता. हे लुक पण खूप सुंदर आणि सिंपल आणि अट्रॅक्टिव्ह लुक आहे. हा बघा, हा काठपदराच्या साडीवरचा ब्लाऊज आहे. हे जी साडी आहे ती बॉटल ग्रीन कलरमध्ये आहे. तर त्याचा थोडासा कपडा काढून मी आतमधली डिझाईन बनवलेली आहे आणि त्याला प्लेनमध्ये लेस लावलेली आहे. त्या कस्टमरने जी डिझाईन पाठवली होती त्याच्यानुसारच मी लेस वगैरे सेम लावलेली आहे. आणि काठ काढून मी या इथे बॅक साईडला लावलेलं आहे काठ आणि आतमध्ये ग्रीन कलरचा साडीचा कपडा काढून बनवले आहे. मध्ये ट्रायंगल शेपमध्ये मी डिझाईन बनवले आणि त्याच्यावरती पॅच लावून मणी अटॅच केलेले आहेत. आणि ते नाडी लावून बॉर्डरचेच मी दोन दोन लटकन लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता. इथे एक रेड कलरची पायपिंग केलेली, त्याच्यामुळे ह्या ब्लाऊजला आणखी सुंदर लुक आलेला आहे. आणि हे जे हात लॉंग आहेत आणि हाताला तुम्ही बघू शकता अशामध्ये डिझाईन बनवलेली आहे, नॉटची क्रिस क्रॉसमध्ये डिझाईन बनवलेली आहे. हा पण ब्लाऊज घातल्यानंतर खूप सुंदर वाटणार आहे. क्रॉस कॉम्बिनेशनमध्ये साडी ग्रीन कलरची आणि ब्लाऊज रेड कलरचा आहे. आणि फ्रंटला हा कटोरी ब्लाऊज आहे.
हा हाफ व्हाईटमध्ये ब्लाऊज आहे. साडी पण ह्याची सेमच आहे. तर ह्याला कस्टमर आहे ते तब्येत त्यांची म्हणजे खूप कमी मेजरमेंट आहे, तर त्याच्यानुसार मी हा बनवलेला आहे. त्याच्यामुळे हा चौकोनी गळा खूपच छोटा झालेला आहे. त्याला मी इथे एक फ्लॉवर लावलेला आहे आणि ह्या नाड्या अटॅच करून इथे स्प्रेड करून त्याला अटॅच केलेले आहेत. त्याच्यामुळे ही डिझाईन खूप सुंदर, त्या कस्टमरने मला एक पिक पाठवलं होतं, त्याच्यानुसार मी ही डिझाईन बनवलेली आहे. इथे फ्लॉवर लावून त्याच्यावरती एक गोल्डन कलरचा बटन लावलेलं आहे, त्याच्यामुळे ह्याला लुक आणखी सुंदर आलेला आहे. हात आहेत ते आपले सिम्पलच आहे, सिम्पलमध्ये लॉंग त्यांनी सांगितले होते आणि फ्रंट साईडला कटोरी ब्लाऊज सांगितलं होता, तर त्याच्यानुसार मी शिवलेलं आहे. खूप सुंदर असं ब्लाऊज बनवून रेडी झालं. ज्यांना सिम्पल लुक पाहिजे त्यांच्यासाठी ही खूप सुंदर अशी डिझाईन आहे, हे बघा. आणि या फ्लॉवरमुळे अजून जास्त छान वाटत आहे ब्लाऊजची डिझाईन. हा बघा, हा काठपदराच्या साडीचा ब्लाऊज आहे, जे आता नवीन साड्या निघाल्या ट्रान्सपरंट आहेत त्या, तर त्याच्या अस्तरला मी डिझाईन केलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि वरती जो कपडा आहे त्याला मी ट्रान्सपरंट केलेला आहे. आणि इथे ओपनसाठी मी एक बटन लावलेलं आहे, त्याला आपण ओपन करून घातल्यानंतर वेअर केल्यानंतर त्याला आपण त्याला लावू शकतो. आणि घातल्यानंतर गळा पण खूप सुंदर वाटणार आहे हा. हे बघा, ही जी डिझाईन आहे ती अस्तरला आहे आणि हा वरचा कपडा त्याला मी अटॅच केलेला आहे. आणि हे जे हात आहेत ते पफ स्लीवचे आहेत, पफ वरच्या साईडला पफ सांगितला होता कस्टमरने. फ्रंट साईडला हा प्रिन्स कट आहे. आणि हे जी साडी रेड कलरची आहे, तर रेडचं आणि हे कॉम्बिनेशन खूप छान वाटणार आहे. तर तुम्हाला माझ्या ब्लाऊजची डिझाईन कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुम्हाला कुठला ब्लाऊज आवडला ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओचे पुढील नोटिफिकेशन भेटले जातील. आणि तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्यासाठी thank you so much.